हॉस्पिटल डिस्चार्जनंतर आज पाचवा दिवस आणि 5 दिवसानंतर आम्हाला चेकअपसाठी बोलवलं होतं. तर आम्ही इथे चेकअपसाठी चाललो आहे आणि बाळ अगदीच हेल्दी आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण बाळाला 5 दिवसानंतर चेकअपसाठी बोलवलं होतं, तर आम्ही हॉस्पिटलला चाललो आहे. तर सकाळची गडबड होती म्हणून फार काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. थोड्या प्रमाणात जे काही क्लिप घेतले होते तेवढेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. तर 18-20 दिवस या हॉस्पिटलमध्ये काढले आणि त्यानंतर 5 दिवस घरी राहिलो आणि त्यानंतर जाताना खूप वेगळं वाटत होतं. खरं तर हॉस्पिटल कोणाला आवडतं, पण इथे स्टाफ पण खूप चांगला होता, त्यामुळे पुन्हा एकदा नव्याने भेट झाली सगळ्यांशी. त्यामुळं जेव्हा आम्ही गेलो चेकअपसाठी तेव्हा खूप लोकं भेटली ओळखीची, त्यामुळं छान वाटलं आणि बाळाचं चेकअप वगैरे झालं. आतले व्हिडिओ काही घेतले नाही, त्यामुळं जे काही थोड्याफार क्लिप होते तेवढे तुमच्याबरोबर शेअर केले.
आता ह्यांचं असेल पावतीचं.
आणि
बाळा, तुझी जन्मभूमी आली. आपली खिडकी बघ ना,
काय नको.
आपली खिडकी बघ ना.
अजिबात बघायची इच्छा पण नाही त्या खिडकीत.
Oh my God. चला, फायनली आलो. नको नको, मला काही नको. तुझी करूया का? लय अवघड आहे बाबा.
तर हॉस्पिटल चेकअप वगैरे सगळं झालं. बाळाला काही औषधं दिली, जे व्हिटॅमिन डी, सी वगैरे असतात ते औषधं दिले आणि इथं जे काही ओळखीचे लोक होते ते भेटले, तर 5 मिनटं त्यांच्याशी बोललो आणि त्यानंतर आम्ही निघालो.
बाहेर आले, आवाज देते.
अवतार तर बाळा.
आमची
बाळ नाही दाखवणार, थोडस दाखवणार. तर चला, आम्ही आलो होतो रुटीन चेकअपसाठी. चेकअप वगैरे झालंय आमचं आणि आता आम्ही निघालो घरी. घरी आले, थोडंसं काहीतरी खातो आणि खूप सारे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे बाळाच्या आईचे आणि बाळाचे थोडे औषधं आम्हाला तिथे जे भेटले नव्हते, तर आम्ही, मी आणि भाऊ दोघंजण चाललो दुसऱ्या मेडिकलमध्ये तिथं औषध आणायसाठी, कारण बाळ बरेच दिवस माझ्याकडे राहणार होतं आणि तिकडनं औषध आणायचे होते, त्यासाठी आम्ही औषध घेऊनच बाहेर पडलो. तर इथं औषध वगैरे घ्यायला आलो आणि या मेडिकलमध्ये पण आम्हाला थोडीच औषधं भेटली, थोडंसं फिरावं लागलं आणि मग सगळे औषधं वगैरे घेतले आणि त्यानंतर बाळाला आणि बाळाच्या आईला घेऊन मी डायरेक्ट घरी आले.
इंजेक्शन इंजेक्शन घ्यायचंय ना ते?
मग आता बाळ बरेच दिवस माझ्याकडेच होतं, त्यामुळे हे सगळी औषधं तर खूप महत्त्वाची आहे, कारण मला बाहेर पडायला वेळ भेटणार नव्हता बाळ घरात असल्यामुळं. आणि परत बाळाची औषधं किंवा बाळाच्या आईची औषधं जे असतात ते खूप गरजेचे होते, त्यामुळे आधीच घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि तिथून सरळ माझ्या घरी आम्ही निघालो. तर घरी आल्यावर बाळ थोडं किरकिर करत होतं, कारण इंजेक्शन औषध त्यामुळं.
बेबी सोया क्या?
तर त्याला आम्ही व्यवस्थित हँडल केलं.